खाजगी बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक अभिनंदन कोल्हापूरे यांच्या खून प्रकरणातील मुख्य संशयित पंकज चव्हाण याला पोलिसांनी घटनास्थळ आणि तो वास्तव्यास असलेल्या परिसरात तपासासाठी फिरवून घटनाक्रम समजून घेतला. या दरम्यान नागरिकांची गर्दी झाली होती. दरम्यान इचलकरंजीतील न्यायालयानं या गुन्ह्यातील 6 संशयितांची एक दिवसांनी पोलीस कोठडी वाढवली असून एका अल्पवयीन संशयिताची बालसुधारगृहात रवानगी केली आहे. इचलकरंजी नजीक कबनूर इथं हॉटेलमधील वेटरबरोबर झालेल्या वादातून अभिनंदन कोल्हापूरे याचा खून झालाय. या प्रकरणी पोलिसांनी पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे, आदित्य पवार, ओंकार राऊत, विवेक साळुंखे या 6 जणांना अटक केली होती. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्यांच्या पोलीस कोठडीत एक दिवसाची वाढ केली आहे, तर अल्पवयीन संशयिताची बालसुधारगृहात रवानगी केली आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, उपनिरीक्षक प्रवीण साने आणि तपास पथकातील अधिकाऱ्यांनी या गुन्ह्यातील मुख्य आरोपी पंकज चव्हाण याला तपासासाठी घटनास्थळ आणि तो वास्तव्यास असलेल्या परिसरात फिरवून घटनाक्रम जाणून घेतला. तसंच त्यानं नेमका हल्ला कसा घडवून आणला, तो कुठे थांबला याबाबत सखोल चौकशी केली.